प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन. देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याची राज्य सहकारी बँकेने सुरू केलेली विक्री प्रक्रिया तात्काळ थांबवण्यासाठी आणि कारखाना भाडे अथवा सहकार तत्वावरती सभासदांच्या सहकार्याने पुन्हा सुरू करावा यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कसमादे परिसरातील सर्व पक्षीय नेते, सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार आदींनी एकत्र येऊन 24 जुलै रोजी होणाऱ्या एकदिवसीय लाक्षणिक उपोषणाला मोठ्या संख्येने साथ देऊन कसमादेचे वैभव वाचवावे असे आवाहन देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती योगेश आहेर, उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे यांनी पत्रकार परिषद घेऊन केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये पुढे बोलताना उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे यांनी काय सांगितले बघूयात.
नमस्कार. मागच्या 15 दिवसापूर्वी पेपरला बातमी आलेली होती की वसंतदादा कारखाना विक्रीस निघालेला आहे. ज्या कारखान्यासाठी कैलासवासी ज्ञानदेवदादांनी लोकांकडे घरोघरी जाऊन त्यांच्याकडून शेअर्स जमा करून ह्या कारखान्याची स्थापना केली, ज्या भावनेने त्यांनी ही स्थापना केली तिला आज दुर्दैवाने त्या वसाका बंद पडलेल्या अवस्थेत आपण बघतोय. हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत पूर्वपदावर आला पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे. कैलासवासी ज्ञानदेवदादांचा वारस म्हणून मी ही अपेक्षा ठेवतो की सर्व नेत्यांनी, सर्व राजकीय पुढाऱ्यांनी आपलं राजकीय बळ वापरून, राजकीय इच्छाशक्ती वापरून, तसंच सर्वसामान्यांनी स्वतःची मानसिकता तशी दाखवली पाहिजे आणि हा कारखाना चालू झाला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. यासाठी मी सर्व जनतेला आवाहन करतो की येत्या 24 तारखेला आम्ही कारखाना स्थळावर लाक्षणिक उपोषण ठेवत आहोत. एक सरकारला जाग आली पाहिजे म्हणून. तर आपण सगळ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं. सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व सभासदांनी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी, तसंच जे पण राजकीय पुढारी असतील त्यांना पण मी आवाहन करतो की त्यांनी आम्हाला सपोर्ट करावा आणि हा कारखाना कशा पद्धतीने लवकरात लवकर चालू करता येईल यासाठी सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
आदरणीय <clears throat> कैलासवासी ज्ञानदेवदादा देवरे यांनी चालू केलेला हा वसंतदादा सहकारी साखर कारखाना या कारखान्याने अतिशय वैभवशाली असे दिवस बघितलेले होते. ज्ञानदेवदादांनी त्यांच्या अथक परिश्रमातनं हा वसंतदादा सहकारी साखर कारखाना उभा केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कारखान्याची घोडदौड चालू असताना आदरणीय ज्ञानदेवदादा यांचं दुःखद असं निधन झालं. त्याच्यानंतर या कारखान्याचं चेअरमनपदाची धुरा कैलासवासी शशीभाऊ यांनी सांभाळली. त्या काळातही कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालला. त्याच्यानंतर आदरणीय आमचे वडील कैलासवासी शांताराम तात्या आहेर यांच्या ताब्यात वसंतदादा कारखान्याची धुरा आली आणि त्या काळात कारखान्याचं एक्सपान्शन झालं. त्या काळामध्ये कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात बोनस वाटप करण्यात आला. 24 जूनपर्यंत महाराष्ट्रात सर्व सहकारी साखर कारखाने बंद पडलेले होते. पावसाळा सुरू होता, पण आपल्या कार्यक्षेत्रात ऊस होता भरपूर. तर 24 जूनपर्यंत आदरणीय शांताराम तात्या आहेर यांनी हा कारखाना चालवण्याचा विक्रम केला. नंतर तात्यांनंतर आदरणीय DS बाबा यांच्या ताब्यात हा वसंतदादा सहकारी साखर कारखाना गेला. DS बाबांनी अतिशय सचोटीने हा कारखाना चालवला. DS बाबांच्या काळात डिस्लरीसारखा प्रकल्प उभा करण्यात आला. पुढे को जनरेशनसारखे प्रकल्प कारखान्यात उभे करण्यात आले आणि अतिशय चांगली घोडदौड या वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या चालू असताना काही अशा आपत्ती आल्या की आपला वसंतदादा सहकारी साखर कारखाना हा बंद पडला. त्या भौगोलिक स्थिती असेल, काय असेल, त्याच्यात आपल्याला आता जाण्यात काही अर्थ नाही, कारण आपला कारखाना बंद पडलेला आहे आणि तो आपल्याला वाचवायचा आहे. ही भूमिका ह्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मागच्या काळामध्ये 10 वर्षापूर्वी हा कारखाना भाडेतत्वावर देण्यात आला, परंतु तो काही यशस्वीरित्या चालला नाही. त्याला अनंत अडचणी आल्या, त्याच्यात कर्मचाऱ्यांचे पगार थांबले, शेतकऱ्यांचे ऊसाचे पेमेंट थांबले. आणि तरी खूप सपोर्ट इथल्या जनतेने केला की आपला कारखाना चालला पाहिजे, परंतु ज्यांना दिला होता चालवायला त्यांनी मध्येच तो सहकारी साखर कारखाना आपला वसंतदादा सोडून दिला. आणि मग आम्ही मधल्या काळामध्ये विलास काका असतील, मी असेल, पंडित बापू असतील, विजय पगार असतील, सुनील देवरे, अरुण सोनवणे, आम्ही खूप प्रचंड असा पाठपुरावा करून मुंबईला अजितदादांना भेटलो, सहकार मंत्र्यांना भेटलो आणि MSC बँकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो. प्रचंड आम्ही अशी धावपळ करून आणि ही प्रक्रिया, निविदा प्रक्रिया नवीन या कारखान्याची चालू करावी, कारण मूळ मालक पहिला निघून गेलेला होता, परंतु मधल्या काळात काय झालं हे कळलंच नाही आणि अचानक आत्ता एके दिवशी पेपरला बातमी आली की या कारखान्याची विक्री होते. ती बातमी वाचून खूप शॉक बसला. तर आमची ह्या प्रसंगी एकच विनंती आहे की हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत विक्री होता कामा नये, कोणाच्या तरी घशात जाता कामा नये. ही आमची वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासद बांधवांची इच्छा आहे की हा कोणाच्या घशात जाता कामा नये. मग तो कसाही चालवावा, शासनाने याला मदत करावी की मग तो भाडेतत्वावर द्यावा किंवा सभासदांना द्यावा. मी तर म्हणतो सहकार तत्वावरच दिला पाहिजे की याची निवडणूक लावावी आणि निवडणूक लावून संचालक मंडळ जे अस्तित्वात येईल त्यांच्या ताब्यात तो कारखाना द्यावा आणि त्यांची जबाबदारी राहील तो कारखाना कसा चालवावा. आणि केंद्र शासनाने 1100 कोटी रुपये या महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्यांना, आजारी सहकारी साखर कारखान्यांना मदत म्हणून 1100 कोटी रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. आणि म्हणून माझी शासनाला, लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपला सहकारी साखर कारखाना मग आजारी सहकारी साखर कारखान्यांच्या याच्यात मोडत नाही का बुवा? तर आपल्या वसंतदादा कारखान्याचं 54 कोटी कर्ज होतं, ते 104 कोटीवर जाऊन पोचलेलं आहे. मग शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून याच्यात व्याज माफ करून MSC बँकेला सांगून किंवा मग जी मदत 1100 कोटी गेलेली आहे त्याच्यातनं आपल्याला थोडीफार मदत मिळून याचं कर्ज कसं कमीत कमी करता येईल याचा प्रयत्न करावा आणि हा वसंतदादा सहकारी कारखाना पूर्ववत कसा चालू होईल याच्यात शासनाने मदत करावी ह्याचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही येत्या 24 तारखेला म्हणजे बुधवारी वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आम्ही सर्वांनी लाक्षणिक उपोषण करण्याचा ठरवलेलं आहे. तर त्यासाठी वसंतदादा कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधूंना मी या ठिकाणी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं आणि आम्हाला सपोर्ट करावा आणि हा आपला वसंतदादा कारखाना आपण वाचूया असा संकल्प त्या दिवशी आपण सोडू, एवढीच मी आपणाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण बुधवारी येत्या 24 तारखेला उपस्थित राहा ही विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.